अगस्ती एज्युकेशन सोसायटी मुंबई संचलित आढळा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवठाण या शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत बत्तीस वर्षानंतर साजरा केला आगळा वेगळा गेट टुगेदर. अकोले तालुक्यातील देवठाणच्या आढळा विद्यालयात इयत्ता दहावी शैक्षणिक वर्ष एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव या वर्षात शिकणाऱ्या माजी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रविवारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. जवळजवळ बत्तीस वर्षांनी विद्यार्थी शाळेत आले. शाळेत आल्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रथम कचरा वेचून ग्राउंड साफ करून घेतलं. त्यानंतर बेल झाल्यावर सर्व विद्यार्थी रांगेमध्ये प्रार्थनेसाठी हजर झाले. हा अनुभव कितीतरी वर्षांनी आला, यामुळे सर्व विद्यार्थी हरपून गेले होते. शिक्षकांनीही कौतुकाने आपल्या विद्यार्थ्यांकडे पाहत होते, प्रार्थना ऐकत होते.
एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर. एकची धर्म जगा.
नंतर विद्यार्थी एका रांगेमध्ये वर्गामध्ये जाऊन बसले. वर्गात गेल्यानंतर सर्वांनी शिक्षकांचं स्वागत केलं आणि आता खरा वर्ग चालू झाला. सर्वप्रथम दिवंगत झालेले शिक्षक आणि विद्यार्थी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आलेल्या सर्व शिक्षकांना फेटे बांधून गंध लावून नंतर सरस्वतीचे पूजन करून बा ह नायकवडे बाबांच्या फोटोला हार घालून गेट टुगेदर कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाची प्रस्तावना अनिल रोकडे यांनी केली. गौतम सरांना अध्यक्षस्थान देऊन विश्वास भांगरे यांनी अनुमोदन दिलं.
या ठिकाणी आपल्या गेट टुगेदरसाठी उपस्थित सर्व शिक्षकांचं मी स्वागत करतो.
सर्व शिक्षकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. प्रथमतः शिक्षकांचे मनोगत झाले. त्यावेळी माननीय शंकर सर, आदरणीय Walzade sir, Shriman Sathe sir, Gawande madam, Ghawate madam, Sable madam, Gawande sir यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
साठे सरांची एक खासियत, कोणाला मारायचं असेल तर पहिलं घड्याळ काढून ठेवणार
तसेच जीवन शिक्षण विद्या मंदिर देवठाण, आत्ताची झेडपीची शाळा, या शाळेचे शिक्षक माननीय काळे गुरुजी, जगताप गुरुजी हे हजर होते.
आणि मग पाठी टपाटा.
त्यांचाही शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. मनोगत व्यक्त करत असताना सर्व विद्यार्थी शांत चित्तेने सर्व शिक्षकांचे मनोगत ऐकत होते व शिक्षकांनी आज खूप प्रकारचे अनुभव सांगितले.
स्थानापन्न झालेले बाकीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा.
विद्यार्थ्यांनी केलेल्या खोड्या अशा प्रकारच्या करत होते हे सर हसून हसून सांगत होते. कार्यक्रमाला वेगळीच रंगत आली होती. खूप छान प्रकारचा आगळा वेगळा गेट टुगेदर अनुभवायला मिळाल्याचा आनंद शिक्षकांच्या चेहऱ्यावर दिसत होता. जाता जाता साठे सरांनी सहज सांगितलं, न भूतो न भविष्यती असा गेट टुगेदर तुमच्या बॅचने केला. विश्वास भांगरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना राहवलं नाही, त्यांचा आसवांचा बांध फुटला आणि सगळे शांत झाले. सर्व विद्यार्थी एकत्र आल्यानंतर तोच जुना गोंधळ, एकमेकांना चिडवणं, मारणं, हसणं, खिदळणं या सर्व गोष्टी अनुभवायला मिळाल्या. काहींचं म्हणणं असं होतं की आपण दरवर्षी गेट टुगेदर ठेवूया आणि असंच एकत्र जाऊ. त्यावेळी शिक्षकांना एकाने जाऊन विचारलं, सर गेट टुगेदर प्रत्येक वर्षी ठेवला तर चालेल का? अशा खूप खूप आठवणी आजच्या विद्यार्थी मेळाव्यामध्ये आल्या.
त्यानंतर शेवटी सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांनी एकत्र बसून मैदानामध्ये जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण करत असताना एकमेकांच्या खोड्या काढणं काही सोडलं नाही. तेव्हा शंकर सर सहज म्हणाले, आता तुम्ही लहान नाही, मोठे झाले आहात. आता आपण बरोबरीचे झालो आहोत याची जाण ठेवा आणि असंच हसत खेळत आयुष्यभर एकत्र राहा. आम्हाला खूप छान वाटलं. असेच विद्यार्थी शिक्षकांना भेटत राहो ही सर्व शिक्षकांनी भावना व्यक्त केली. या सर्व कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य केले ते आत्ताचे मुख्याध्यापक माननीय चंद्रकांत सहाणे सर, तसेच माजी विद्यार्थी अशोक कोळगे, कैलास सोनवणे, वसंत असले, विश्वास भांगरे, प्रमोद अवतडे, विकास शेळके, अशोक बोडके, सुनील सहाणे, सुरेश सहाणे, सुनील पुंडे, लीलाधर वाकचौरे, प्रमिला गायकवाड, मंजुषा गायकवाड, दिलीप जोरवर, जयराम शेळके, सुनील काकड, पंढरी पथवे, निवृत्ती पथवे, कोंडिबा गांगड, दत्तू सहाणे, दत्तू घावटे, सुरेखा सहाणे, भरत गिरे, निवृत्ती अस्वले, सूर्यभान सहाणे, भास्कर काळे, आनंदा शेळके, प्रमिला सहाणे, रामदास वाकचौरे, राधाकिसन काळे, दिनेश जोरवर आदी विद्यार्थी हजर होते.
एक साथ सावध बैठेंगे बैठे. अशा या सर्व दिवंगत शिक्षकांनी आपल्याला.
प्रतिनिधी सुनील चंद्रभान काकड, देवठाण.
विसरू नको रे कृष्णा, तुला मी ताकीद करते रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कान्हा, तुला मी ताकीद करते रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे.